नमस्कार, मी गुरुवर्य सत्यमभाऊ पाटील. बऱ्याच जणांचे असे प्रश्न होते की आमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर का राहत नाही, आम्ही एवढा पैसा कमवतो, एक जण कमवतात, चार जण कमवतात, तरी सुद्धा महिन्याच्या अखेरीस किंवा महिन्याच्या मध्यंतरीच आमच्याकडं पैसे शिल्लक नसतात, पैशाची खूप चणचण जाणवते. हे कशामुळे होतं बरं, याचे आपण काही आज कारणं बघणार आहोत व त्याच्यावरती एक छोटासा उपाय बघणार आहोत, जेणेकरून घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर सुद्धा राहील व आपल्याला कधी असं भास जाणवणार नाही की आपल्या घरामध्ये लक्ष्मी नसते. काय होतं, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये व्यवसाय असतो, कोणा कामाला जातं किंवा वेगवेगळे प्रत्येकाचे सोर्स असतात जेणेकरून घरामध्ये पैसे किंवा लक्ष्मी येते. आपण काय करतो, ज्यावेळेस आपल्याकडे पैसे येणार असेल किंवा आपल्याला ते माहिती असतं की आपल्याला आज एक अमुक अमुक अमाऊंट आपल्या घरामध्ये येणार आहे, त्यावेळेस आपण काय करतो, यायच्या आधीच तिला खर्च करायची तयारी करतो की हे खरेदी करायचं, ते खरेदी करायचं, ह्याचे पैसे द्यायचे, त्याचं उसणं द्यायचं, त्याच्याकडनं घ्यायचं, अशा आपण बरेचसे विचार करत असतो. हे अगदी चुकीचं नाही आहे, पण हे अगदी बरोबर नाही. असं काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याकडे घरात लक्ष्मी येते तर एक आपल्याला माहिती असतं की एवढे एवढे आपल्याकडे पैसे येणार, त्यातला एक छोटासा भाग आपण देवाच्या नावाने बाजूला काढायला शिकलो, त्याच्याने आपल्याला खूप फायदे होणार आहेत. प्रत्येक माणसाला असं नाही आहे की दहा हजार की त्यातले दहा हजार रुपये पूर्ण देवाच्या बाजूला काढायचे, पण किमान त्यातला एक बहुतांश अंश आपण त्याच्यातला काढू शकतो. उदाहरणार्थ की पाचशे रुपये झाले, शंभर रुपये झाले, किमान शंभर ते पाचशे रुपये आपण त्याच्यातले बाजूला काढू शकतो. एक देवाच्या नावाने गल्ला करायचा आहे, त्याच्यामध्ये पैसे साठवायचे. आल्या आल्या लक्ष्मीची पूजा देवाला घर करायची आहे. जसं आपण लक्ष्मीपूजन पूजा करतो तशी नाही, पण एक नित्यक्रमाची एक छोटीशी पूजा. जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी त्या दिवशी आली तर काय करायचं आहे, थोडेसे त्यातला भाग देवासमोर ठेवायचा, शक्य असल्यास पूर्ण ठेवायचं, शक्य नसेल तुमचं जर ऑनलाईन पेमेंट येत असेल तर त्यातले थोडेसे पैसे विड्रॉ करून ते देवासमोर ठेवा. त्याच्यावर थोडेसे अक्षता, हळदी कुंकू पाहून थोडेसे धने ठेवा. लक्ष्मी मातेला नमन करा, तुमच्या गुरुदेवाला नमन करा, तुमचं इष्टदैवत व तुमचं कुलदैवत यांना नमन करून सगळ्यांची पाया पडून त्यांची मागणं करा त्यांना की आमच्या घरामध्ये सुख समृद्धी शांती राहू दे, ह्या लक्ष्मीला बरकत राहू दे, घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहू दे, घरामध्ये लक्ष्मी घरात राहू दे, बाहेरची लक्ष्मी सुद्धा घरात येऊ दे आणि घरातली नकारात्मक ऊर्जा ही बाहेर बाहेर जाऊ दे. असं तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. असं केल्याने तुमच्या घरामध्ये कधी अशी पैशाची चणचण सुद्धा जाणवणार नाही व तुमच्या घरात लक्ष्मीला साठा सुद्धा होईल. आणि तेच पैसे कोणत्याही शुभ दिवशी, जसं आपण लक्ष्मीपूजन झालं, आपले जे साडेतीन मुहूर्त आहे, तेच पैसे आपण एकत्र करून त्याची तुम्ही कोणतीही शुभ वस्तू करू शकता किंवा तुमच्या सुखाच्या काळामध्ये त्याचा तुम्ही वापर करू शकता. आपण आपल्या जुन्या लोकांनी सांगितले थेंब थेंब तळसाठे, तुम्ही हे करून बघा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे मिळतील. फक्त काळजी याची घ्यायची की आल्या आल्या लक्ष्मी खर्च करायची नाही, ह्याची काळजी घ्या. आपल्याकडे इतकी इमर्जन्सी कधीच नसते की आपल्याला आल्या आल्या लगेच पैसे द्यावे लागतात. त्याच्यामुळं कमीत कमी शक्य असल्यास एक दिवस का होईना आपल्या घरामध्ये लक्ष्मीला पूर्ण विसावा द्यावा. दुसऱ्या दिवशीपासून चलन चालू केले तरी चालते. ह्याच्या पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला की कोणत्या दिवशी आपण लक्ष्मी खर्च केली पाहिजे, कोणत्या दिवशी कर्ज दिलं पाहिजे व कोणत्या दिवशी आपण कोणाकडनं वसुली केली पाहिजे आणि कोणत्या गोष्टी खरेदी केल्या पाहिजे, ह्याच्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओ असेल. ज्यांना आवडला असेल त्यांनी लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. जय काळेश्वरी.